बऱ्याच जणी लक्ष्मीचं व्रत करतात, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील जे उपवास धरतात देवीचं ते करतात. पण बऱ्याच जणांना असं माहीत नाही की पूजा कशी मांडावी. खूप जणांना असं कन्फ्युजन आहे की पूजा कशी मांडावी किंवा हे व्रत कसं करावं आणि म्हणजे काय काय करावं. तर मी आज तुम्हाला त्या व्रताबद्दल सांगणार आहे. तर बघू शकता तुम्ही, ऐकू शकता आणि त्यानुसार तुम्ही ह्या वर्षी ही पूजा मांडू शकता. तर सर्वात प्रथम आपण डायरेक्ट सुरू करू, म्हणजे कशी पूजा मांडायची ती. सर्वात प्रथम तर आपण आहे ना घरातील जी पूजेची जागा आहे ते एकदम स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि आपण घर वगैरे पण स्वच्छ करू शकतो पूजे पूजा मांडायच्या अगोदर. त्यानंतर पूजेच्या जागी जो पाट किंवा चौरंग आपल्याकडे जे असेल ना ते आपण ठेवू शकतो, पूजा त्याच्यावर ठेवू शकतो आपण. आणि चौरंगावरती एक नवीन कापड अंथरायचं, एकदम नवीन जे असेल ना तर ते कापड आपण ब्लाऊज पीस म्हणा किंवा काही जे आपल्याकडं कापड असेल नवीन ते आपण त्यावर अंथरू शकतो. आणि त्या कापडावरती आपण गहू किंवा तांदूळ याची रास घालायची त्याच्यावरती. त्यानंतर तांब्याचा कलश ठेवायचा आहे आपल्याला. मग त्या कलशामध्ये आपण दुर्वा, पैसे, सुपारी आणि एक फूल घालू शकतो. आणि त्यानंतर विड्याचं पान किंवा आंब्याचा डहाळा हे दोन्हीपैकी जे असेल ना ते आपण कळशावरती ठेवू शकतो आणि त्यावरती नारळ ठेवायचा. अशा पद्धतीने आपला कळश मांडायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर चौरंगा आणि पाट, ते चौरंग किंवा पाट आपण जे यूज करणार आहोत ना त्याच्यावरती ना लक्ष्मी देवीचा फोटो असेल आपल्याकडं तर तो फोटो मांडू शकता, किंवा आपल्याकडं मार्गशीर्ष महिन्यातलं जे लक्ष्मी देवीचं कहाणीचं जे पुस्तक आहे त्याच्यावर फोटो आहे आपण तेही मांडू शकतो. आणि घरी जर तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती असेल तर तीही आपण त्या जो पूजेसाठी मांडलेला चौरंग आहे किंवा पाट आहे ना त्याच्यावर ठेवू शकतो. आणि त्यानंतर फोटो पण ठेवू शकतो. आणि मूर्तीपुढं आपण मूर्तीपुढं किंवा आपण जे पुस्तक ठेवलं आहे, फोटो ठेवलं आहे ना त्याच्यापुढं आपण विडा ठेवू शकतो. विडा ठेवायचा आहे सर्वप्रथम. त्यानंतर खोब आणि विड्यामध्ये आपण पाच वस्तू घेऊ शकतो नाही का, जसं की आपण हे घेऊ शकतो विलायची, परत तुमच्या पद्धतीने तुम्हाला विड्यामध्ये जे घ्यायचे ते नाही का लवंग वगैरे घेऊ शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने विडा करून ठेवायचा आहे. त्यानंतर खारीक, खोबरं, बदाम आणि इतर फळं. आणि आपण आहे ना पाच फळं पूजेला मांडतो. आणि हा उपवास आहे ना कुणी कुणी एकदम निरंकार धरतं आणि कुणी फक्त चहा किंवा पाणी घेतं आणि कुणी कुणी फळ वगैरे खातं आणि कुणी कुणी शाबू खाऊनही धरू शकतं. कारण शक्यतो जे आजारी आहेत, वृद्ध आहेत किंवा प्रेग्नंट लेडीज आहेत अशा लेडीजला धरणं जमत नाही, शक्य होत नाही. त्यामुळे त्यांनी फळं किंवा आपलं फराळ वगैरे करून धरू शकता. आणि प्रसादामध्ये आपण खडीसाखर किंवा गूळ असे ठेवू शकतो. आणि शेजारी आपण आहे ना त्याच देवीच्या शेजारी गणपतीची मूर्ती असेल तर गणपतीची मूर्ती, आणि जर तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल फोटो ठेवू शकता किंवा सुपारी मांडायची आणि त्यालाच आपण गणपती समजून त्याची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर ती पूर्ण झाल्यानंतर त्याची पूजा करायची आपल्याला देवीची, फुलं वगैरे आणायचे, फुलं वगैरे व्हायचे. त्यानंतर मस्तपैकी त्या देवीची पूजा करायची. ते पूजेचं पुस्तक असतं कहाणीचं, त्याच्या मागे आपल्याला दिलेली असती पूजेचं पूजा किंवा आरती दिलेली असती, तर ते आपण वाचून पण करू शकता तुम्ही आणि मी सांगते त्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. त्यानंतर सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला आहे ना ती जी आरती केलेली ती पूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायची आहे आणि प्रसाद वगैरे मांडायचा आहे देवीला. आणि त्यानंतर आहे ना तो प्रसाद आपल्या पूर्ण घरामध्ये वाटायचा आहे. आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मीला नैवेद्य बनवायचा आहे आपल्याला, काहीतरी गोड आणि जे असेल भाजी चपाती ते बनवू शकतो आणि काहीतरी थोडंसं गोड म्हणून आपण त्यामध्ये करू शकतो. त्यानंतर आपण ही कहाणी वगैरे वाचायची आहे एकदा, आणि वाचणं नाही शक्य झालं तर आपण ऐकले तरी पण खूप चांगलं आहे, ते फलदायी आहे. त्यानंतर आपण भो भोजन करायचं आहे म्हणजे जेवण करायचं आहे त्यानंतर. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करायची आहे आणि त्यानंतर त्याची उत्तर पूजा करायची आहे. तर जे कळशामधलं पाणी आहे ना ते आपण आहे ना तुळशीला घालणार आहोत. आणि सर्वात प्रथम आहे ना पूजा उचलताना हळदी कुंकू व्हायचा आहे, नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर आहे ना आपण ते लक्ष्मीचं हे उचलायची, पूजा उचलायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमची पूजा करू शकता आणि ती कथाही वाचू शकता. तर तुम्हाला जर कथा ऐकायची असेल तर आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच कथा मी हे करणार आहे, तर नक्की नक्की ऐका. कसा वाटला व्हिडिओ?